काही दिवसापासून जे, ने ने जे सर, सर, हो। मुद्दे मांडण्यासाठी मी यशस्वी झाला असेल माझे नेते आणि पक्षाचे सदस्य प्रचारामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी मुद्दे मांडले असेल त्याचा विचार करून जनतेचा उठावा आहे आणि चांगल्या प्रकारचं मतदान होईल असा मला विश्वास आहे लोकांना काय आवाहन कराल लोकांनी मतदानासाठी बाहेर पडणं सर्वांना मी विनंती करेन उन्हाचा तडाखा आहे तरी पण सर्वांनी मतदानाचा हक्क बजवा लोकशाही जिवंत ठेवायची आहे लोकशाहीचा हक्क बजवण्यासाठी आपण कृपा करू कृपा करून आपण मतदानचा हक्क बजवावा तर मला माहिती आहे की सातारा जिल्ह्यातली यशवंतराव चव्हाणांच्या विचाराची छत्रपती शिवाजी महाराज शाह आपली आंबेडकरांच्या विचाराची चा जनता हे निश्चितपणाने या लोकशाहीतलं मतदानाचा हक्क बजावते अशी मला खात्री आहे सर पहिले जे दोन टप्पे पार पडले त्यात मागच्या वेळेसपेक्षा कमी मतदान झाले सातारकरांबद्दल काय विश्वास आहे प्रचाराच्यामध्ये हाच मुद्दा घेतला होता की मागच्या दोन टप्प्यामध्ये जे काय पन्नास टक्क्याच्या वरती मतदान झालं नव्हतं त्या बाबतीमध्ये उन्हाचा आणि तिथल्या असलेल्या काही याच्यामुळे उशीर झाला असेल किंवा झालं नसेल परंतु तुम्ही प्रत्येक बैठकीत त्यांनी सभेमध्ये आव्हान केलेलं आहे की के के सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून सातारा जिल्ह्यातल्या मतदारांनी बाजू अशा प्रकारची मी विनंती केली आहे